दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित तसेच GS संबंधित शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. GS संबंधित शॉर्ट व्हिडिओ आहे, त्यामध्ये MPSC PYQ आहेत ते प्रामुख्याने घेत असतो. सकाळी 10 वाजता तो व्हिडिओ अपलोड होत असते आपल्या या यूट्यूब चॅनलवर आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 4 वाजता आपण ॲग्रिकल्चर संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. अशा प्रकारे आपली पूर्ण सिरीजच आहे. नोटिफिकेशन तुम्हाला स्पेशल नोटिफिकेशन टेलिग्रामला आपण देत असतो. याशिवाय आपला ॲपसुद्धा आहे स्पर्धा विश्व या नावाने, तिथे तुम्ही फ्री टेस्ट सोडवू शकता, कुठल्या प्रकारचे चार्जेस तुम्हाला लागणार नाही. क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करू शकता आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊ शकता. आणि दररोज शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या संबंधित अधिकची माहिती कव्हर करत असतो. तर असाच ॲग्रिकल्चर संबंधित आजचा आपला शॉर्ट व्हिडिओ प्रश्न आहे, crazy chick disease in poultry is cause by the deficiency of which nutrient? म्हणजे पोल्ट्रीमध्ये क्रेझी चिक रोग कोणत्या पोषक घटकाच्या कमतरतेमुळे होतो? यामध्ये ऑप्शन आहे vitamin A, vitamin D, vitamin E, vitamin K आणि व्हिटॅमिन B12. तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे व्हिटॅमिन ई. आता व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे पोल्ट्रीमध्ये क्रेझी चिक नावाचा डिसीज होत असतो. क्रेझी चिक यावरून तुम्हाला काही लक्षणे समजतात का? क्रेझी म्हणजे यामध्ये नेमकं काय होत असते, यांची मेंदूची जी रचना आहे ना ती काय होते, म्हणजे मेंदू आहे ना तो नरम होऊन जातो आणि त्याच्यामुळे त्याला आपण म्हणतो इन्सेफॅलोमॅसिया असं आपण त्याला म्हणत असतो. आणि मज्जासंस्थेचा हा विकार आहे, प्रामुख्याने व्हिटॅमिन ईच्या डिफिशियन्सीमुळे पोल्ट्रीमध्ये पाहायला मिळतो. व्यतिरिक्त आणखी बरेचसे डिझीज आहेत, जसं व्हायरल डिझीज राणीखेत, मॅरेक्स आहे, त्याच्यानंतर प्रोटोझोअल सुद्धा डिझीज आहे, कोकिडिओसिस त्याला म्हणतात, बॅक्टेरियल सुद्धा रोग आहेत, त्याला कॉलेरा वगैरे किंवा डायरिया, आणि काही न्यूट्रिएंटच्या डिफिशियन्सीमुळे सुद्धा यामध्ये होत असतात. जसं की आपण न्यूट्रिशनल रूप म्हटलं, व्हिटॅमिन एची डिफिशियन्सी असली तर रिकेट्स आहेत, प्रामुख्याने व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी असली तर, आणि आणखी एक डिझीज आहे कर्ल टोय पॅरालिसिस, म्हणजे पॅरालिसिस म्हणू शकता व्हिटॅमिन B12च्या डिफिशियन्सीमुळे. अशाच प्रकारे डेली आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो आणि त्याबद्दलची अधिक माहिती घेत असतो. अशाच प्रकारे डेली शॉर्ट पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन तो जर तुम्हाला पाहिजे असेल स्पेशल तर तुम्ही स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला डेली अपडेट मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.